हाय मैत्रिणींनो, आज आहे गु गुढीपाडवा. तर मराठी वर्ष नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा मैत्रिणींनो. माझं नाव आहे स्वप्नाली बासुतकर आणि इथे पण या पण पार्सलवर नाव आहे. ओके, तर बघूया आपण ह्याच्यामध्ये काय आलं. स्टार्ट, पट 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 काढ. मैत्रिणींनो, असं अनबॉक्सिंग व्हिडिओ काढणं खूप आवश्यक आहे. त्याच्यामध्ये काय ज्वेलरी आहे ही आपल्याला बघायला मिळते आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्याची क्वालिटी वगैरे पण समजते आपल्याला. फार सुंदर आहे मैत्रिणींनो, एक कानातलं आलेलं आहे. हे वन ग्रॅम गोल्ड आहे सगळे. माझ्याकडे बरेचसे ज्वेलरी त्याच ह्याच्यामध्ये असतात. हे बघा, तुम्ही बघू शकता, अतिशय सुंदर हे कानातलं आहे. वा, हे ऑफर होतं, एकावर एक फ्री होतं. हे मोती आहे, धर्ग दोन्ही पण असं. हे बघा, हे डाळिंबी खडा आणि मोती. तर ह्याचं इथे मागे अशा पद्धतीने स्क्रू आहे. तर क्वालिटी एकदम छान आहे मैत्रिणी, अतिशय कमी रेटमध्ये हे होतं. ठीक आहे, आपण सेकंड व्हिडिओ बघूया. ओपन कर. खूप छान मंगळसूत्र आलेलं आहे. इथे ओपन करायचं मैत्रिणी. ह्याच्यामध्ये मी जवळजवळ एक पन्नास तरी व्हरायटी टाकली होती या मॅट फिनिशिंगमध्ये. तर एकदम मस्त मंगळसूत्र आहे. हे बघा, आवाज येतोय का तुम्हाला घुंगरांचा? बघा, क्वालिटी एकदम ग्रँड आहे, सुपिरियर आहे. ह्याच्यामध्ये सेकंड कॉपी पण येते मैत्रिणींनो, अजिबात ही सेकंड कॉपी नाही आहे. तुम्ही ह्या मंगळसूत्राची मला बिंदास ऑर्डर देऊ शकता. हे चार लाईनचं मंगळसूत्र आहे. हे बघा, आणि जे कान हां आणि हिचं कानातले बघा, वा काय सुंदर क्वालिटी आहे मैत्रिणींनो. बिंदास ऑर्डर द्या, अगदी योग्य रेटमध्ये आहे, फार काही महाग नाही आहे हे मंगळसूत्र. पण एवढंच आहे की हे गोल्ड पॉलिशमध्ये नाही आहे, हे मॅट फिनिशिंगमध्ये आहे, थोडंसं लालसर येतं. तर तुम्हाला इथे लक्षात आलं असेल, हे गोल्डन आहे आणि मॅट फिनिशिंगमध्ये. So thank you so much for watching my video. Bye.